या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. मरगळ झटका आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी कामाला लागा खासदार प्रणितीताई शिंदे. पराभव झाला म्हणून खचून न जाता पुन्हा जनतेच्या सेवेसाठी कामाला सुरुवात. महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकविणार चेतन नरोटे. सोलापूर शहर काँग्रेसची चिंतन बैठक संपन्न. नूतन प्रदेश पदाधिकाऱ्यांचा सत्कार. एक डिसेंबर विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशीलाताई आबोटे, विनोद भोसले, शकील मौलवी, राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसचे सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की लोकसभेसारखा प्रतिसाद विधानसभा निवडणुकीत सुद्धा होता. अनेक सर्वेत राज्यात आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात काँग्रेस पुढे होती, पण भाजपने षडयंत्र आणि कपटनीतीने ई व्ही एम मदतीने विजय मिळवला. भाजपच्या विजयी उमेदवारांना अनेक मतदारसंघात जवळपास समान मते आहेत. देशात राज्यात लोक ई व्ही एम मशीनवर शंका उपस्थित करत आहेत. दिल्लीमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत ई व्ही एम मशीनवर चर्चा झाली. ई व्ही एम मशीन विरोधात आणि मतपत्रिकेवर निवडणुका घ्यावेत यासाठी न्यायालयीन लढा आणि रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्ष देशभरात सुरू करणार आहे. आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असून त्यासाठी पराभव विसरून मरगळ झटकून कामाला लागा. नव्या आणि जुन्यांना सोबत घेऊन आपल्याला ही लढाई हिमतीने लढायची आहे. लोक आपल्यासोबत आहेत, त्यामुळे घाबरून जायचे कारण नाही. आगामी निवडणुकीत नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचंही प्रणितीताई शिंदेंनी सांगितलं. पुढे बोलताना प्रणितीताई म्हणाल्या की मी महाविकास आघाडीचे प्रामाणिकपणे काम केले, त्यामुळे प्रदेशच्या नेत्यांच्या आदेशामुळे दिलीपराव माने यांना एबी फॉर्म देऊ शकले नाही. मला माझा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. या निवडणुकीत मतदान केलेल्या, सहकार्य केलेल्या, काँग्रेस पक्षासोबत राहिलेल्या, माझ्यासोबत राहिलेल्या सर्वांचे आभार. चेतन भाऊ नरोटे म्हणाले की मी संघर्षातूनच उभा राहिलेला कार्यकर्ता आहे. शिंदे साहेब, प्रणितीताईंनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून विधानसभेची उमेदवारी दिली. पराभूत झालो तरी लढलो. भाजप ई व्ही एम मशीनच्या मदतीने पैशाचा प्रचंड वापर करून धार्मिक तेढ निर्माण करून विजय मिळवून लोकशाही संपवण्याचे काम करत आहे. म्हणून पराभवाने खचून न जाता शिंदे साहेबांच्या आणि ताईंच्या आदेशाने लगेच कामाला लागलो. मतदारसंघातील सामान्य जनतेसाठी कायम मी काम करत राहणार. माझ्यावर विश्वास दाखवलेल्या सर्व जनतेचे मी आभार मानतो. महानगरपालिका निवडणुकीसाठी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मी काम करणार आहे. या बैठकीस संजय हेमगड्डी, नरसिंह अशोक, अशोक निंबर्गी, रियाज हुंडेकरी, विनोद भोसले, आरिफ शेख, प्रवीणदादा निकाळजे, शिवा बाटलीवाला, श्रीदेवी फुलारे, परविनी नामदार, फिरदोस पटेल, अनुराधाताई काटकर, प्रमिलाताई तुपलवंडे, सुनील रसाळे, विश्वनाथ साबळे, सुशीलाताई आबोटे, एन के क्षीरसागर, बसवराज मेहत्रे, केशव इंगळे, उदयशंकर चाकोते, हनुमंत सायबोळू, नागनाथ कदम, जुबेर कुरेशी, हसीब नदाफ, अनिल मस्के, शफी हुंडेकरी, मैनुद्दीन हत्तुरे, तिरुपती परकीपंडला, शोहेब महागामी, हारुण शेख, अशोक कलशेट्टी, वाहिद विजापुरे, महेश जोकारे, सुमन जाधव, नागेश म्याकल, भारती पलपल्ली, वीणा देवकते, शोभा बोबे, लता गुंडला, शुभांगी लिंगराज, अंजली मंगोडेकर, करीमुनिसा बागवान, संध्या काळे, लखन गायकवाड, प्रवीण जाधव, विवेक कन्ना, चक्रपाणी गज्जम, शिवशंकर अजनाळकर, बालाजी जाधव, संजय गायकवाड, राजेश झंपले, सुभाष वाघमारे, दीनानाथ शेळके, परशुराम सत्तारवाले, नागेश मेहत्रे, सागर उबाळे, संजय गायकवाड, शाहू सलगर, अभिनंदन राठोड, सचिन गुंड, गिरीधर थोरात, दशरथ गायकवाड, अनिल जाधव, सुबोध सुतकर, आसिफ तिम्मापुरे, धीरज खंदारे, सुनील सारंगी, नागनाथ दशरथ सामल, किरण खरात, मल्लेश सूर्यवंशी, आकाश जांभळे, विवेक इंगळे, आचुगटला, अनवर शेख, दत्ता नामकर, गंगाधर शिंदे, उमर मुकेरी, मुमताज शेख आदी उपस्थित होते. या बैठकीचे सूत्रसंचालन तिरुपती परकीपंडला यांनी तर आभार ॲडव्होकेट केशव इंगळे यांनी मानले.
प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतो, ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलट करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ही ही जिंक ह्या विजयच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅनिप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस का जे काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. तुम्ही ऑब्झर्व करा, अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ते ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.